वार्तांकन चाळीसगाव भडगाव अमळनेर आणि मुक्ताईनगर येथे चोरी करणाऱ्या आंतरराज्यस्तरीय टोळीचा पर्दाफाश चारही गुन्ह्यातील लाखो रुपयांचा ऐवज जप्त आरोपी मात्र फरार चोरी करणारे टोळी मध्य प्रदेशातील चोरट्यांचा शोध सुरू पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांची पत्रकार परिषदेत माहिती जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर चाळीसगाव भडगाव आणि अमळनेर येथील चोरीच्या गुन्ह्याची उकल करण्यात जळगाव स्थानिक गुन्हे शाखेला यश आले आहे या चारही गुन्ह्यातील एकूण सोळा लाख रुपयांचा ऐवज पोलिसांनी हस्तगत केला आहे या प्रकरणातील संशयित आरोपी अद्याप मात्र फरार आहेत अशी माहिती पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली काय सांगाल सतरा फेब्रुवारी रोजी चाळीसगाव शहरामध्ये विराम गार्डन लॉन्स या ठिकाणी एक लग्नाचा कार्यक्रम होत्या त्या लग्नाच्या कार्यक्रमामध्ये वधूच सोने चोरी झाल्या होत्या आणि चोरी झाल्यामुळे त्यांच्या लग्नामध्ये खूप अडचण झाल्या होत्या नंतर पोलीस स्टेशनला तक्रार दिलं आणि ते लॉन्समध्ये असलेले सी सी टी व्ही सर्व आम्ही अभ्यास केल्यानंतर त्यां ते एक छोटा मुलगा ज्याच्या वय दहा ते बारा वर्ष असतात त्या मुलांनी हे जे सोन्याचं बॅग होतं ते घेऊन जात असताना आपल्याला दिसून आलं आणि पुढील तपास, के तपास के सर्व केल्यानंतर आणि पुढील तपास म्हणजे ते कुठे गेलं आणखीन कोणी साथीदार कुठे भेटलं हे सर्वच खूप मेहनत घेऊन तपास केलं त्याच्यानंतर समजलं की हे मध्य प्रदेशची एक टोली आहे ही मध्य प्रदेशच्या टोली आपल्या एरियामध्ये येऊन म्हणजे भरपूर ठिकाणी असं चोरी करण्यात आलेलं आहे म्हणून आपलं एल सी बीचं आणि चालीसगावचं एकत्रित करून म्हणजे एक टीम आम्ही मध्य प्रदेश राजगड जिल्ह्यामध्ये पाठवण्यात आल्या होत्या तिथं आपलं टीम दहा दिवस मुक्कामी केलं आणि तिथलं जे मेन आरोपी जे या गुन्ह्यामध्ये इन्वॉल्ड आहे त्यांचं घर वगैरे शो शोधण्यात आलेलं आहे आणि तिकडनं आम्ही चाळीसगाव या ज्या वधूचं चोरी केलं होतं त्या गुन्ह्यामधलं चांदी सोन्या आणि पैसे ही सर्व मिळून जवळपास आपण बारा लाख सत्त्याण्णव हजार रुपयाचं मुद्देवाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे आणि मुक्ताईनगरमध्ये देखील म्हणजे असंच अशाच गुन्ह्या एक दाखल एक केलं होत्या जे बँकेमधून बाहेर आलेलं एक वयस्कर माणसाकडनं चोरी केलं त्या गुन्ह्यामधलं एक दीड लाख रुपये आम्ही पैशाचं जप्त करण्यात आलेलं आहे आणि बडगावमध्ये दे देखील म्हणजे असंच लक्ष विचलित करून म्हणजे एका पैशा चोरी केल्या होत्या त्या गुन्ह्यामधलं एक लाख पस्तीस हजार रुपये जप्त करण्यात आलेलं आहे अमलनेरमध्ये देखील म्हणजे बँकाचं बाहेर पडलं होतं एक महिलांकडनं चोरी केल्या होत्या तिचे देखील चाळीस हजार रुपये जप्त करण्यात आलेले सर्व मिळून सोळा लाख बावीस हजार रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा